मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, जो अडचणीच्या काळात मदत करतो तोच खरा मित्र. तर गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांची मैत्री कशी झाली, तर याचा संपूर्ण पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी संभाजी, संभाजी अर्जुन तुराई या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. सदाभाऊ खोत यांचा राजकीय आणि जीवन प्रवास कसा आहे हा थोडक्यात पाहूया. तर सदाभाऊ यांचा जन्म एकोणीसशे चौसष्ट मध्ये झाला. ते सध्या साठ वर्षाचे आहेत. तर तसं पाहायला गेलं तर सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील ते अमरनाथपूर ह्या छोट्याशा खेड्यातून येतात. तसं पाहायला गेलं तर त्यांची राजकीय पार्श्वभूमी पाहायला गेलं तर सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील ते अमरनाथपूर ह्या छोट्याशा खेड्यातून येतात. तसं पाहायला गेलं तर त्यांची राजकीय पार्श्वभूमी पाहायला गेलं तर जे राजू शेट्टी यांचा स्वाभिमानी शेतकरी राजू शेट्टी यांचा स्वाभिमानी शेतकरी संघटना ही पक्ष आहे, त्यांच्या पक्षातून झाली. तर त्यांनी सुरुवातीला जो पाठिंबाच्या काळामध्ये प्रस्थापित लोक, जो कारखानदार आहेत, जे शेतकऱ्यांना उसाला भाव देत नव्हते, त्यावेळेस त्यांनी सदाभाऊ खोत त्यावेळेस ते पेटून उठले आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटावा, शेतकऱ्याच्या दुधाला भाव भेटावा म्हणून त्यांनी वेळोवेळी आंदोलन घेतली आणि त्यांच्या अंगावरती गुन्हे सुद्धा झाले आणि त्यांना वेळोवेळी त्यांना दाबण्याचा प्रस्थापिताकडून व कारखानदाराकडून त्यांना दाबण्याचा प्रयत्न सुद्धा करण्यात आला. तर त्यांनी त्यांचा अनेक काळी शेतकरी, सांगली जिल्ह्याचे शेतकरी सुद्धा त्यांच्याशी संपूर्ण पाठीशी होता. पण त्यांचे जास्त दिवस ह्याच्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये त्यांचं जमलं नाही. तर त्यांनी दोन हजार चौदा साली स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून लोकसभा माढा ही लोकसभा निवडणूक लढवली, पण तिथे त्यांना पराभव पत्करावा लागला. तर त्यांनी स्वतःची नंतर त्यांनी स्वतःची रयत क्रांती संघटना ही त्यांनी स्वतःचा पक्ष तयार केला आणि स्वतःचा झेंडा आणि स्वतःचा पक्ष असं त्यांनी सुरुवात केली. तर त्यांनी वेळोवेळी शेतकऱ्यासाठी दुधाचा भाव असेल, नंतर ऊसाचा बिलाला भाव भेटावा म्हणून त्यांनी वेळोवेळी आंदोलन केले आणि जे भारतीय जनता पार्टी शेतकऱ्यासाठी काम करते अशा पक्षाशी त्यांची विचारसरणी जुळवून त्यांनी भारतीय जनता पार्टीत काम करण्यास त्यांनी सुरुवात केली भारतीय जनता पार्टीबद्दल. तर दुसरं पाहायला गेलं तर गोपीचंद पडळकर. गोपीचंद पडळकरचा संपूर्ण महाराष्ट्राला त्यांचा परिचय आहे, तरी पण जे नवीन लोक आहेत गोपीचंद पडळकरवर जाणत नाहीत, तर यांच्याबद्दल गोपीचंद पडळकर यांचा सुद्धा थोडक्यात परिचय करून देऊया. तर गोपीचंद पडळकर हे पाहायला गेलं तर सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यात येतात. तर आटपाडी तालुक्यातील त्यांचं पळकरवाडी हे छोटंसं गाव. तर त्यांचं सुद्धा वडील शिक्षक होते. शिक्षक असल्यानंतर त्यांचं शिक्षण सुद्धा त्यांच्या गावात, नंतर उच्च शिक्षण त्यांच्या जिल्ह्याच्या ठिकाणी सांगली येथे झाले. तर तसं पाहायला गेलं तर त्यांची राजकारणाची सुरुवात राष्ट्रीय समाज पक्ष जे महादेव जान महादेव जानकर आहेत, तर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षातून झाली. तर तिथे त्यांनी वेगवेगळ्या लोक विद्यार्थ्याच्या संघटना असतील, नंतर जो शेतकऱ्याच्या समस्या असतील, ज्या पाण्याच्या समस्या असतील, टेंभू योजना असतील, यासारख्या योजनांना योजनांना भरपूर निधी मिळावा म्हणून वेळोवेळी आंदोलन सुद्धा केले. त्यांच्यावरही त्यावेळेस हल्ला सुद्धा झाला, नंतर त्यांच्यावरती अटक सुद्धा त्यांना करण्यात आली. तर ज्यावेळेस नंतर त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, नंतर त्यांनी अनेक वेळा त्यांना पराभव सुद्धा पत्करावा लागला. त्यांनी आटपाडीतून सुद्धा दोन वेळा निवडणूक लढवली. नंतर जे बारामती मतदारसंघ आहे इथून सुद्धा त्यांनी एक वेळा निवडणूक लढवली आणि ते आता सध्या जत मतदारसंघातून विधानसभेचे आमदार आहेत. तर तसं पाहायला गेलं तर गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत ज्यावेळेस एस टी ड्रायव्हर आहेत त्यांचं वेळोवेळी वेतन भेटत नव्हतं, त्यावेळेस त्यांनी दोघांनी मिळून आंदोलन केलं होतं. तर त्या आंदोलनात सहभाग घेताना दोघांची तिथे मैत्री जमली. नंतर त्यांनी एस टी एस टी महामंडळाचं आंदोलन होतं तिथे त्यांनी यशस्वी सुद्धा करून दाखवलं. नंतर ते एस टी महामंडळांना जे ड्रायव्हर लोक आहेत, नंतर जे जे एस टी काम महामंडळात कामगार काम करतात अशा कामगारांना पगार वेतन वाढवून एक त्यांची इच्छा पूर्ण करून दिली गेली. नंतर नंतर पूर्ण महाराष्ट्रात त्यांनी एक पद दोघांनी मिळून पदयात्रा काढली. ती पदयात्रा म्हणजे जे भारतीय जनता पार्टीचं काम आहे, जे केंद्र सरकारचं काम आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी एक पदयात्रा काढली आणि संपूर्ण त्याचा महाप्रसार त्यांच्याद्वारे झाला. तर दुसरं पाहायला गेलं तर जे एमपीएससी जे विद्यार्थी आहेत त्यांच्या सुद्धा त्यांनी दोघांनी लढा उभारला. नंतर आता पाठीमाग काळ गेल्यानंतर ईव्हीएम विरोधात त्यांनी जे आंदोलन छेडलं होतं तर ते ईव्हीएम खोटा आहे हे जे विरोधकांनी अफवा पसरवले होते तर त्याच्यावर एक चाप बसवण्यासाठी सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांनी सुद्धा तिथे एक वेगळी ईव्हीएम समर्थनात एक भूमिका घेतली. तर दुसरं पाहायला गेलं तर गोपीचंद पडळकरला जत विधानसभेमधून तिकीट मिळावं म्हणून त्यांनी मित्राला एक सच्चा मित्र कसा असावा त्यांनी दाखवून दिलं आणि देवेंद्र देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून गोपीचंद पडळकर यांना जत विधानसभेचं तिकीट मिळवून दिलं. तर तसं पाहायला गेलं तर जत विधानसभेसाठी गोपीचंद पडळकर आमदार होण्यासाठी त्यांनी जत विधानसभेतून मोठी मोलाची ताकद उभा केली आणि त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन. मित्रांनो, ही माहिती आवडली असेल जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.